ज्या व्यक्तीमध्ये जसा गुण असेल तसा तो कुठल्याही प्रकारचा त्याला आनंद झाला तर तो व्यक्त करण्याचा प्रयत्न करतो. मग तमोगुणी असेल तर ते आपल्याला माहिती आहे, म्हणजे ते तमोगुणी काय घरामध्ये आनंद साजरा करत नाही, घरामध्ये होतच नाही, बाहेर कुठेतरी गेल्याशिवाय एखाद्या हॉटेलवर म्हणा. हे तमोगुणी लोकांचं. रजोगुणी पण त्याच सदरात जवळजवळ मोडतात. आणि हे जे महाराजांनी वर्णन केलं ना, कुळी कन्यापुत्र होती, जे सात्विक जे सात्विक लोक आहे ना त्यांनाच फक्त असं वाटतं का सत्संग व्हावा. कारण प्रमाण झालं आपलं संतांची संगती मनोमार्ग गती, किंवा संत समागम एखादी परी राहावे त्यांच्याद्वारे श्वाना येते.
श्वान याती.
हा काय होईल तिथं, तेथे राम नाम घडेल भोजन उचिष्टाचे. हा तुकाराम महाराजच म्हणतात. मग असे तुम्ही भाग्यवान मंडळी, हे डोंगरे कुटुंब सगळेच आता पूर्ण वस्ती इथं डोंगरे वस्तीचे, आणि या वस्तीवरचे नवे नवे आजूबाजूला सुद्धा परिसर पवित्र झाला यांच्या साधनेने. आणि त्यांना जो आनंद भेटला ना परमार्थामध्ये, तर तो सगळ्यांना भेटावा अशी त्यांची इच्छा आहे. आणि त्याच्यात ही दुधात साखर, परमार्थ करणं हे महाभाग्याचं लक्षण आहे. इहलोकीचा हा देह देव इच्छिता ती पाहे, ते देव सुद्धा या शरीराची आशा करतात का आम्हाला हे शरीर भेटावं भक्तीसाठी, परमार्थासाठी. आणि आपल्याला भेटलं ते सहज भेटलं, आणि ते सहज भेटलं पण सगळे काय भक्ती करत नाही, सगळे भक्ती करत नाही. आणि त्यातल्या त्यात हे परिवार भक्तीला सन्मुख आहे, परमार्थ करतात, नामचिंतन करतात, सद्गुरुनिष्ठ मंडळी. परमार्थ सगळेच करतात, पण निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म निर्धार हे वर्म चुकू नये. हे ज्याचं वर्म बरोबर चालू आहे ना, अनेक प्रकारे आनंद साजरा करतात बाकीच्या ठिकाणी, पण ह्या मंडळींच्या मनात सहज आलं का सत्संग व्हावा. आणि त्यातल्या त्यात हे आनंदाचा दिवस, बारीचा प्रसंग आज, आज बारावा दिवस. आणि विशेष म्हणजे कन्यारत्न प्राप्त झालं. आणि विशेषतः संतांनी त्यांना विशेष मानलंय. कन्या म्हणजे स्त्रिया ज्या असतील ना त्यांना संतांनी पाहणार कुठं पण अगोदर स्त्रीचंच नाव आहे, आईचं नाव आहे किंवा मुलींचं नाव आहे, म्हणजे स्त्रियांनाच पहिले घेतलं. त्याचं कारण काय असावं बरं का स्त्रियांनाच का प्राथमिकता दिली? म्हणजे कुळी कन्यापुत्र, इथं सुद्धा तेच म्हटलं ना, कन्या अगोदर घेतली, पुत्र नंतर घेतला.
मग का धन्यता देतात बाबा कन्येला अगोदर का? त्याचं कारण असं आहे का परमार्थ जो टिकवला असेल आतापर्यंत हा या माता भगिनीनेच टिकवला जास्त पुरुषांपेक्षा. कारण सात्विक अंतःकरणे आपला आहेच विषय, अभंगामध्ये सात्विक शब्द आहेच. सात्विक अंतःकरण असण्याचं कारण असं का आईचं अंतःकरण आहे, म्हणजे स्त्री लहान असो मोठी असो पण अंतःकरण आईचं असतं, म्हणून ते सात्विक अंतःकरण असतं. त्या सात्विक अंतःकरणामध्ये भगवंत राहतो, परमार्थ पण तिथंच टिकवतो. तुका म्हणे ऐका सत्वाचे सामर्थ्य करावा परमार्थ अहर्निशी.
सत्वाचे सामर्थ्य
सत्वगुणामध्ये आल्याशिवाय परमार्थ होत नाही. आणि म्हणून हे वेगवेगळे साधनं संतांनी सांगितले. मग त्याच्यात ह्या सगळ्यात श्रेष्ठ साधन असन तर बिनु सत्संग विवेक न होई, राम कृपा बिन सुलभ. कलियुगामध्ये जर सगळ्यात मोठं साधन असन भगवंत प्राप्तीचं नामस्मरण आहे. आणि ते नामस्मरण करण्याची बुद्धी जर कुठे होत असेल ना तर ती सत्संगामध्ये होती फक्त, दुसरीकडे नाही होत. दुसरीकडे मग अनेक वाटा आहे, अनेक प्रकारे, अनेक मार्ग आहे. कोण कोणत्या प्रकारे आनंद साजरा करतो, कोण कोणत्या प्रकारे. आता बरेच पा असं झालंय ना समाजामध्ये, कुठले संस्कार आले आपल्याला काय माहीत नाही, पण बरेचसे असे प्रोग्राम आहे की ते घरामध्ये साजरेच होत नाही. वाढदिवस पाहा ना तुम्ही, आता वाढदिवस साजरे करण्याची कशी पद्धत झाली, कुठेतरी एखाद्या चौकामध्ये जायचं, मोटरसायकलवर केक ठेवायचा. म्हणजे ही काय आपली संस्कृती नाही, ही आपली संस्कृती नाही आहे. आणि मग हे काय झालं समाजाला कोणास ठाऊक, पण हे असं थोडंसं पाश्चात्य संस्कृतींचं अनुकरण चालू झालं. आणि म्हणून ज्याच्या त्याच्या पद्धतीने ज्याचे त्याचे आनंद साजरा करतात. पण या कुटुंबाला असं वाटलं का तो आनंद तर आहेच, पण त्याच्यासोबत हे परमार्थामध्ये ज्यांनी जो आनंद अनुभवला ना तो आनंद सगळ्यांना अनुभवायला भेटावा. आणि सगळे हे सद्गुरुनिष्ठ मंडळी सद्गुरूंची पण सेवा करतात, म्हणून ही त्यांना सद्बुद्धी सुचली. कारण सद्बुद्धी सुचणं हे काय सहज शक्य नाही महाराज. सद्बुद्धी सुचणं हे फार भाग्याचं लक्षण आहे. म्हणजे भगवंताचं नाम एकदा जर मुखात यायचं असेल तर किती
हजार जन्म चुकून
अनंत जन्माचं ते आहे ना पूर्वपुण्य ज्यांची, हा तोच मुखी काय हरीचे नाम.
असेल पण हरीचे नाव.
म्हणजे किंवा जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले, भरपूर पुण्याचा साठा पाहिजे तेव्हा परमार्थ माणसाकडून घडतो आणि परमार्थ करावा असा विचार येतो. म्हणून यांना सहज वाटलं का सत्संग करावा, मग नियोजन झालं यांचं झालं असं ना अगोदर. पण जसं आपल्याला अर्जुनाचा एक प्रसंग माहिती आहे, पांडवांच्या घरी स्नेहभोजन होतं आणि भगवंताला बोलवायचं आहे, आमंत्रण द्यायचं ना भगवान श्रीकृष्णाला. तर मग भीमाकडे आता भीमा असंच माझ्यासारखाच काही काम करीत नव्हता घरी, मग म्हणले आमंत्रण तरी सांगून येतो देवाला तेवढं.
मग आमंत्रण सांगायची जबाबदारी भीमाकडे आली आणि स्नेहभोजन असल्यामुळे मग ठीक आहे म्हटलं, मी आमंत्रण सांगतो. यांचे सगळ्या महिला मंडळ स्वयंपाकाला लागले, बरं चार वाजेपासून स्वयंपाक तयार झाला. पण भीमदादा म्हणले आता येतील मग येतील. पण भगवंताला काय आमंत्रण सांगितलंच नाही. इकडं स्वयंपाक तयार झाला, सगळी तयारी झाली, तर जेवणाला ताटे वाढायचे. आणि म्हणलं अरे काय भानगडी, भगवंत काय येत नाही अजून. चौकशी केली तर भीमदादा मस्त आरामशीर झोपलेली होती, आराम चालू होता त्यांचा. मग सगळे थोडे चिडले, बाबा काय भानगड आहे, तुम्ही भगवंताला आमंत्रण द्यायचं काम तुमच्याकडे दिलं होतं आणि भगवंत काय काय आलेलं दिसत नाही अजून. म्हणले तुम्ही ताटं तर करा. म्हणजे आता हा कुठं आपण कुठं भगवंताचं गाव आता आहे, किती लांब देव कसं काय येणार आहे. ताटं करा म्हणले, ती जबाबदारी माझी. ताटं करायला लावले, फार तूप वाढायला लागलं. आणि मग असं पटांगणात जाऊन उभा राहिला भीमदादा, आडदांडच होता. आणि ती गदा फेकली. प्रसंग तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. गदा फेकली, वरण खाली येऊन उभं राहिला आणि भगवंताला विनंती केली मग का भगवंत ही गदा आता माझ्या डोक्यात पडन आणि ती पडायच्या आत जर आला तुला जेवणाचं आमंत्रण आहे इथं. <laughs> भगवंत आले ना, प्रसंग आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. तसाच काहीसा प्रकार झाला. यांनी सगळं पत्रिका छापली, सगळं माहीत होतं त्यांना सुट्टीचं नियोजन. मग फोन केला. म्हणजे प्रेमाचा विषय असतो, ठीक आहे, करू आपण भगवंताच्या सद्गुरूंच्या कृपेने सेवा करण्याचा प्रयत्न. आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाची. तर त्याच्या माता पित्याला धन्यता देतात तुकाराम महाराज. कोणाच्या? का जो आपल्या हितासाठी जागा आहे. मग तुम्ही म्हणाला आम्हाला हित कळत नाही का? तुकाराम महाराजांना वेगळं सांगायची काय गरज आहे? आपल्याला हित कळत नाही का असा त्याचा अर्थ होतो, म्हणूनच महाराज सांगू राहिले, बरोबर आहे की नाही? हित जर कळत असतं तर मग कशाला कोण सांगन? एखादा जर व्यवस्थित प्रपंच चालू आहे त्याचा तर त्याला कोण, एखादा करीत नसेल, वेगळ्या मार्गाने जात असेल तर त्याला कोणीतरी समजून सांगाल. तसं इथं आता आपण एखादा विचारेल प्रश्न, बाबा आम्ही इथं हिताच्या ठिकाणी इतके जागे, हित म्हणजे काय? स्वार्थ म्हणू आपण, फायदा म्हणू. फायद्याच्या ठिकाणी आपण सावध आहे. आणि मग तुम्ही तुकाराम महाराजांनी वेगळं सांगायची काय गरज आहे? आम्ही इतके जागे फायद्याच्या ठिकाणी की एक रुपया देत नाही ना कोणाला, स्वतःचा फायदा इतका, स्वार्थ इतका आहे. पाणी जमिनीत जास्त झालं, आपल्या विहिरीत जास्त झालं तरी दुसऱ्याला पाणी देणार नाही आपण, इतकं आपण हिताच्या ठिकाणी जागे. मग तुकाराम महाराज का म्हणता बाबा हिताच्या ठिकाणी जो जागा आहे त्याला धन्यता का देतात? मग निश्चितच आपलं जे हित समजतो आपण, आपण ज्याला हित समजतो आणि तुकाराम महाराज ज्याला हित म्हणतात त्याच्यात काहीतरी फरक असले पाहिजे.
आणि तसं तर काही सांगणार नाही. आता तुकाराम महाराज म्हणजे हे वैराग्याची मूर्ती आहे, परमार्थाचे अधिकारी आहे. वैराग्य म्हटलं का तुकाराम महाराजांचा नंबर, कडकडीत वैराग्य. जीवनचरित्र आपण पाहिलेलं आहे पूर्ण, काही राहिलं नाही. मग एखादा म्हणून तुकाराम महाराज जर हिताचं सांगू राहिले आपल्याला, तर त्यांनी कोणतं प्रपंचामध्ये हित केलं व स्वतःच्या प्रपंचामध्ये काही फायदा केला का त्यांनी? तसं पाहिलं तर सावकारी होती ना अगोदर, जहागिरी होती, ऐश्वर होतं, भरपूर श्रीमंती होती, वाटून दिलं ना सगळं. मग वाटायला लागले, थोडे वाद व्हायला लागले ना, कसं करायचं आता सगळं जर वाटून दिलं तर प्रपंच चालणार कसा? तर बाकीचे राहतात ना, सगळ्यांची काय एक स्थिती नसती. परमार्थ परमार्थ करतात सगळे, पण अधिकार सगळ्यांचा सारखा नसतो कुटुंबात, प्रत्येकाचा अधिकार वेगवेगळा असतो. म्हणजे सगळंच जर तुम्ही वाटून द्यायला लागले तर आपण खायचं काय? मग वाटण्या झाल्या, अर्ध्या अर्ध्या वया वाटल्या त्या हिशोबाच्या, यांच्या वाट्याच्या वया यांनी वाटून दिल्या, जमीन गेली, जहागिरी गेली, कुटुंबातले सदस्यसुद्धा आता ते पोरगं एक आजारी होतं, बायको गेली, अन्न अन्न करता गेली, जनावरंसुद्धा गेले. आणि ते तुकाराम महाराज आपल्याला हिताच्या ठिकाणी जागं व्हायला सांगत आहेत. कसं काय मेळ लावायचं बाबा आता याचा? आता ज्यांना स्वतःचं हित कळालं नाही असं म्हणू आपण व्यावहारिकदृष्ट्या, काय हित केलं बरं प्रापंचिकदृष्ट्या जर पाहिलं आपण, अहो होतं ते बुडवलं ना उलट, <laughs> होतं ते बुडवून टाकलं ना सगळं. बुडवलं म्हणजे हाताने वाटून दिलं ना, तुळशीपत्र ठेवलं घरावर, घर सुद्धा सगळंच वाटून दिलं संतांच्या. सगळ्या संतांचं चरित्र तसंच आहे. आणि असे संत आपल्याला हिताच्या ठिकाणी हित सांगतात आपल्याला. मग हे कोणतं हित असेल, कोणतं हित असेल? पण आपण ज्याला हित समजतो ना ते हित संत सांगत नाही. संतांचं हित वेगळं आहे. हित ते करावे देवाचे चिंतन करून या मन एक विध.
देवाचे
संतांना खरा फायदा, खरा स्वार्थ, बहुता जन्मांती जन्माला चिनारा देव तू सोयरा करी आता. हा खरा स्वार्थ आहे संतांच्या हिशोबाने, हे खरं हित आहे आणि ते आपल्याला साधायला सांगतात. म्हणून प्रसंग आता तुम्ही म्हणाल बारीचा प्रसंग आहे आणि तुम्ही हे काय लावलं बाबा, पण संदर्भ असा आहे, जरी बारी आता हा जीव जन्माला आला, आत्ताच पदार्पण आहे त्याचा, या आणि ह्या मनुष्य देहाची मोठ्या मोठ्यांनी अपेक्षा केली. आता कुर्मदासासारखे सूर्याचा रथाचा सारथी होता कुर्मदास, आणि त्या कुर्मदासाने पंढरपूरचा सोहळा पाहिला एकदा, आणि मग इच्छा झाली त्यांची पण का आपण पंढरपूरला जावा. आता पण बऱ्याच जणांची इच्छा आहे, पंढरपूरला जावं, पण होत नाही, पूर्ण होत नाही. काय प्रपंच आहे आपल्या पाठीमागं. असो, मग असं त्या कुर्मदासांनी सोहळा पाहिल्यावर त्यांची इच्छा झाली. म्हणजे सूर्याच्या रथाचे सारथी आहे. आता ह्या मंडळींना इकडे यायचा तसा अधिकार नाही. स्वर्गीची अमर इच्छिता ती देवा मृत्यूलोकी व्हावा. कारण हे करायचं म्हणजे मनुष्य शरीर पाहिजे ना, वारी करायची म्हणजे जवळ हे सगळं सिद्ध आहे, हात चालावाया पाय, तो तू तीर्थयात्रे जायचं को नको. मग तीर्थयात्रा करायचं म्हणलं तर हे शरीर पाहिजे, सगळं मनुष्य शरीर पाहिजे. आणि म्हणून त्या कुर्मदासाने शरीराची इच्छा केली, भगवंतांनी दिलं शरीर, पण हातही नाही पाय नाही. कथा भाग आपल्याला माहिती आहे. मग ते पुढं कुर्मदासांना वारी घडली. कशी वारी घडली, फार प्रसंग कठीण होता. तेव्हा काही साधनं नव्हते जायचे, आणि हात नाही पाय नाही, असे असे गोल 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 आपले ते प्रदक्षिणा कसे घालते, काही नवस केला का तशी दंडवत काही घालतात काही, असं ते गोल गोल लोटांगण घालीत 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 पंढरपूरला निघाले. आणि मग भगवंताची लीला का सावकाराच्या रूपामध्ये आले. आणि म्हटलं कुठे चालले महाराज? म्हणे आम्ही चाललो पंढरपूरला वारीला, दर्शनाला, भगवंताच्या भेटीला. म्हटलं तुम्ही कुठे चालले? नाही आम्ही पंढरपूरला चाललो, आम्ही सावकार आहे, व्यापारी आहे, व्यापार करतो आम्ही, आणि उधारे उधारे गोळा करीत करीत चाललो म्हणले पंढरपूरला. मग चला म्हटले आपण सोबतच जाऊ, जरा एकशे बाला दो. मग ज्या ज्या ठिकाणी महाराज हे कुर्मदास मुक्कामाला राहायचे तिथं हे मुक्कामाला राहायचे. आता भगवान परमात्माच, पण तो कळू देत नाही, चतुरात शिरोमणी. म्हणून मुक्काम दर मुक्काम करत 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 सेवा केली भगवंतानी स्वतः येऊन त्यांची. हे सांगायचं कसं, नंतर भगवंत भेटला, हे मध्येच यांच्या अर्ध्या रस्त्यामध्ये शरीर थकलं. आता आपण दिंड्या केलेल्या आपल्याला माहिती आहे, आपले चांगले हातपाय तरी थकवतो आपण, तेव्हा याला हातपायच नाही, म्हणून अर्ध्या रस्त्यामध्ये थकले ते भगवंत त्यांना स्वतः प्रत्यक्ष भेटायला आले. तर हे मनुष्य देहाचं महत्त्व सांगताना हा विषय आला कुर्मदासांचा. का ही आता ही कन्यारत्न यांना प्राप्त झालं, हे सगळा परमार्थ या महिलांच्या हातामध्ये. पहा तुम्ही घरामध्ये संस्कार जर असतील ना, आता कारण याचं असं बरं का, कारण माणूस हा कर्ता पुरुष असतो घरातला, आणि त्याला आठ तास का होईना घरातून नोकरी करत असेल, शेती करत असेल, व्यवसाय करीत असेल, कोणी शिक्षण घेत असेल, किमान आठ तास तरी घर सोडून जावं लागतं ना कमवायला, कारण तो एकटा कमवतो तेव्हा बाकीचं सगळं कुटुंब बसून खातं. म्हणून साहजिकच ह्या महिलांवर सगळा भार असतो, आणि ते बिचारे कशा काम करीत असतील सगळे ते त्यांच्या त्यांना माहिती, कारण थोडी ते त्यांच्या कामाची यादी जर पाहिली सगळ्यात अगोदर उठायचं. आता हे आज त्या कन्यारत्न प्राप्त झालं म्हणून त्यांच्यावर बोललं आज तरी काही हरकत नाही, कारण आज हा दिवसच, तर नाव काही ठेवलं नाही अजून, पण एक भक्ती आहे आणि दुसरी भक्तीचीच बहीण आहे, म्हणजे भक्तीची, त्याच्यामुळं त्यांचं जरी वर्णन केलं आज तरी काही कमी नाही, कारण परमार्थ यांनी टिकवला आहे. म्हणून घरातल्या सगळ्या जबाबदाऱ्या यांच्याकडे असतात आणि व्यवस्थितपणे पार पाडतात. सगळ्यांच्या अगोदर उठणं, सगळ्यांच्या शेवट झोपणं आणि मध्यंतरीच्या काळात.